नमस्कार, मी संदीप देसाई. डे विथ लीडर्स या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. डे विथ लीडर्स या आमच्या विशेष कार्यक्रमात आज आपण जाणार आहोत कल्याणमध्ये. तिथं महायुतीचे उमेदवार shrikant shinde रिंगणामध्ये आहेत. तरुण उमेदवार shrikant शिंदेचा प्रचार सुरू कसा होतो, निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये त्यांचा दिवसभराचा कार्यक्रम काय असतो, हे आपण पाहणार आहोत डे विथ लीडर्समध्ये. चला.
नमस्कार, मी अजित मांढरे. डे विथ लीडरमध्ये आपण आज कल्याण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्याबरोबर दिवसभर फिरणार आहोत. कशा पद्धतीने त्यांचं शेड्युलिंग आहे, एक उमेदवार कशा पद्धतीने मतदारसंघामध्ये फिरतो, लोकांना भेटतो आणि कसा प्रचार करतो हे संपूर्ण आज आपण दिवसभर पाहणार आहात. तर चला मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने एक उमेदवार सकाळी सात वाजल्यापासून ते रात्री दहा ते बारा वाजेपर्यंत कसा प्रचार करतो आणि त्याही पुढे कशा मीटिंग सुरू होतात. आत्ता वाजलेले आहेत सात वाजून दहा मिनटं. आज सात वाजून दहा मिनिटांनी डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचा हा यांचं एक घर आहे डोंबिवलीमधल्या एम I D C भागामध्ये आणि तिथून ती त्यांचा आजचा दिवस जो आहे तो पूर्णपणे सुरुवात होणार आहे. आपण पाहूयात कशा पद्धतीनं हा संपूर्ण दिवस जो आहे तो श्रीकांत एकनाथ शिंदे यांचा प्रचाराचा दिवस असतो. सकाळी सव्वा सात वाजलेले आहेत. सव्वा सात वाजता डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे आपल्या पत्नीसोबत नाश्ता करतायत. सुरुवातच आपण नेमकी जे उमेदवार आहेत त्यांच्यापासून न करता त्यांचे रोजचे सहकारी जे आहेत त्यांच्यापासून करूयात. ताई, ज्या पद्धतीनं एरवी ठीक आहे, एरवी तुम्ही भेटता, सकाळी नाश्ता होतो, दुपारचं जेवण होतं किंवा कुठे बाहेर जाता, फंक्शनला जाता, जेव्हा निवडणुकीचा काळ असतो या निवडणुकीच्या काळात गेल्या जवळपास पंधरा ते वीस दिवसामध्ये आपल्याला डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे तुम्ही एक एक एकत्र नाश्ता किती वेळा केला आहे?
हार्डली कधीतरी केलाय. मोस्टली तर मला ह्याच्या मागून धावत धावत असं जावं लागतं की ब्रेकफास्ट कर कर. पण काय आहे की त्यावेळी सगळीकडे पोचणं मेन ते इम्पॉर्टंट आहे. मग मला ते पॅक करून द्यावं लागतं की ॲटलीस्ट तू गाडीमध्ये तरी खा. आता तर इकडे तर नाहीच होत त्याला, पण तरी मी ट्राय करते की तिथपर्यंत म्हणजे त्याला म्हणजे तरी खावं, कारण की एनर्जीज नसेल तर मग कसं त्या लोकांपर्यंत ते पोचतील. So this was my point of view, म्हणजे असं आहे. अँड नंतर नाहीच जास्त, पण रेअरली आमचं होतं सकाळचा नाश्ता, कारण की मोस्टली तर मी किचनमध्येच असते त्यांच्याबरोबर.
एकनाथ शिंदे साहेबांना तुमच्या आईचा सपोर्ट आहे, त्याच पद्धतीनं वहिनींचा तुम्हाला सपोर्ट आहे, त्यामुळे कुठेतरी एक मेंटली तुम्ही प्रिपेअर होऊन बाकी सगळ्या गोष्टींना लक्ष देऊ शकता.
हो, सपोर्टशिवाय काय दुसरं म्हणजे सपोर्टशिवाय होऊ शकत नाही या सगळ्या गोष्टी, कारण की आपण दिवसभर बाहेर असतो, कार्यकर्त्यांमध्ये असतो, काम करतो. तर पण त्यांच्याही अपेक्षा असतात की बाबा त्यांच्यावर वेळ स्पेंड, पण या सगळ्या गोष्टी पॉलिटिकल जीवनामध्ये एकदा आल्यानंतर वेळ फॅमिलीला कमीच मिळत असतो. तर जे पण जितका वेळ मिळू शकतो तितका वेळ आपण प्रयत्न करतो की देण्याचा.
नक्कीच. पहाटे चार वाजता आम्ही इथे जेव्हा आलो तेव्हा ह्या त्यांच्या बंगल्यामधील त्यांचे जे सहकारी आहेत त्यांच्याशी चर्चा केली. त्यावेळी पहाटे चार वाजता प्रचार करून, बैठका घेऊन, भेटीगाठी घेऊन उद्याचं म्हणजे आजचं जे शेड्यूल आहे ते कशा पद्धतीने असेल, कुठे जायचं आहे, कोणाला भेटायचं आहे, या सगळ्यांची चर्चा करून पहाटे चार वाजता ते आलेले आहेत. डोळ्यावर त्यांच्या झोप अजूनही दिसते. पण शेवटी निवडणुकीचा काळ आहे, प्रचाराचा काळ आहे, लोकांपर्यंत पोहोचणं, प्रत्येक प्रचार फेरीत पोहोचणं त्यांच्यासाठी गरजेचं आहे आणि त्यामुळे हा दिवस जो आहे त्यांचा अशा पद्धतीने सुरू होतो.
शिवसेना भारतीय जनता पार्टी आरपीआय महायुतीचे लाडके उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे आपल्या परिसरात आपला आशीर्वाद घेण्यासाठी आपणास भेटावयास आलेले आहेत. त्यांची निशाणी धनुष्यबाण, लक्षात ठेवा, धनुष्यबाण.
कळव्याच्या डोंगर भागात जवळपास चार तास उन्हामधून प्रचार करून, चिंचोळ्या गल्ल्यातून प्रचार करून डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे हे आता कल्याणच्या दिशेने रवाना होत आहेत. पण हा चार तासाचा जो अनुभव आहे कडक उन्हाचा,
या पूर्ण डोंगर भागाचा आज आपण रॅलीच्या माध्यमाने प्रचार केलेला आहे. हा लोकांमध्ये एक वेगळा विश्वास आहे, वेगळा उत्साह आहे आणि एकंदरीत खूप चांगली झाली रॅली इकडे.
बऱ्याच वेळा पाहतो की प्रचाराच्या वेळी, विशेष करून ज्यावेळी निवडणुका नसतात त्यावेळी नेत्यांची वाट कार्यकर्ते पाहू शकतात, पण प्रचाराच्या वेळी किंवा एकंदर या सगळ्या रणधुमाळीमध्ये कार्यकर्ते, विशेष करून जे मतदार आहेत ज्यांना वेळ दिलेली असते ते वाट पाहत नाहीत. वेळेत जर पोचलं नाही तर काय रोषाला सामोरं जावं लागतं का?
आणि कार्यकर्ते खूप समजूतदार असतात, म्हणूनच नेता जो आहे तो इतक्या जिथे आहे कारण तिथे पोचू शकतो तो, कारण की कार्यकर्त्याच्याच बळावरती या सगळ्या गोष्टी होत असतात. कार्यकर्ता थोडासा जरी चिडला तरी तो कार्यकर्ता त्याचा तो हक्क असतो चिडण्याचा आणि या सगळ्या गोष्टी एक पारिवारिक संबंधासारख्या नेहमीच असतात, पण वेळेवरती जितकं होईल तितकं पोचण्याचा प्रयत्न करत असतो, कारण की कार्यकर्त्यांनी पूर्णपणे मेहनत केलेली असते ती रॅली सक्सेसफुल कशी होईल याच्यासाठी.
दोन हजार चौदाचे डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे नुकतेच कॉलेजमधून थेट निवडणूक रिंगणामध्ये उमेदवार म्हणून उतरले होते. त्यावेळीच्या रॅलीचा अनुभव, आजच्या रॅलीचा अनुभव, पाच वर्षामध्ये किती बदल झाला आहे डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे आणि खासदार एकनाथ शे श्रीकांत एकनाथ शिंदे?
तेव्हा तर थेट कॉलेजमधून थेट रथावरतीच चढलो होतो. तेव्हा भाषणाचा अनुभव नव्हता, रॅलीचा एवढा कडक उन्हामध्ये प्रचार करण्याचा अनुभव नव्हता. आणि तेव्हा रॅली म्हटलं की अंगावरती काटा यायचा की मग सकाळी जी रॅली सुरू होते नऊ वाजता ती थेट दहा वाजता जाऊन संपते. ऊन असेल काही असेल या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला तिथे त्या रॅलीमध्ये उपस्थित राहणं, कारण की आपण स्वतः कॅन्डिडेट असता. आणि तो एक कठीण प्रवास होता दोन हजार चौदाचा. पण गेले पाच वर्ष या मतदारसंघामध्ये फिरत असताना एक वेगळी सवय बॉडीला लागून गेलेली आहे. आणि आता उन्हाचं पावसाचं असं काय फरक पडत नाही, किती ऊन कडक असेल. आता बघितलं तर कार्यकर्त्यांमध्येही जोश कमी नव्हता आणि माझ्यामध्येही जोश कमी नव्हता. चला येऊ, चलो आता मी चाललो डॉक्टर असोसिएशनची मीटिंग आहे कल्याणला.
कल्याण
चलो thank you, मिलते.
दादा, माझ्या लग्नाची पत्रिका रविवारी आहे.
तुझी अरे कधी ठरलं तुझं लग्न? चल चल चल, कॉंग्रॅच्युलेशन्स.
हळदीला येणार का शनिवारी?
हा बघतो, फोन कर मला, फोन कर.
येणार येणार तुझ्या लग्नाला आम्ही येणार सगळे.
चल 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 चल. दोन हजार चौदाची परिस्थिती, तेव्हा मी एकदम नवीन होतो, कार्यकर्त्यांसाठी नवीन, या मतदारसंघासाठी नवीन. आणि म्हणूनच शिंदेसाहेब प्रत्येक वेळेस प्रत्येक ठिकाणी हे बरोबर होते तेव्हा. पण आज आमदार एकनाथजी शिंदेसाहेब आज पालकमंत्री झालेत आणि या राज्याचे मंत्रीही आहेत आणि त्यांना प्रत्येक फक्त हाच loksabha ते बघू शकत नाही, कारण की त्यांच्यावरती जबाबदारी ती पूर्ण महाराष्ट्राची आहे. ठाण्याच्या चार मत मतदारसंघ असेल किंबहुना आजूबाजूचे मतदारसंघ असेल, हे सगळेच त्यांना पाहायचे असतात. आणि गेल्या पाच वर्षांमध्ये जे काम आम्ही केलेलं आहे इथे कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आणि लोकांमध्ये राहून काम करण्याची जी संधी गेल्या पाच वर्षांमध्ये मिळाली, स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण करण्याची संधी कल्याण लोकसभेमध्ये मला मिळाली. आणि त्याच्याच बळावरती आज आपण जर पाहत असाल की कार्यकर्ते सगळे जे आहेत त्यांनी चांगल्या प्रकारे मला एक्सेप्ट केलेलं आहे. आणि जो जोश दोन हजार चौदामध्ये होता, जेव्हा शिंदेसाहेब प्रत्येक ठिकाणी बरोबर असायचे, आज तोच जोश शिंदेसाहेब बाकी ठिकाणी फिरतायत, पण कार्यकर्त्यांचा उत्साह मात्र कमी झालेला नाही. तर याच्यावरून आपल्याला कळून येत असेल की कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एका लोकप्रतिनिधीचा जेव्हा स्थान निर्माण होतं तेव्हा तो कार्यकर्ता जो आहे तो आपल्या परिवारातला एक उमेदवार उभा आहे अशा रीतीने काम करत असतात. आणि नक्कीच जी शिंदे साहेबांची उणीव जे आपण बोलतो की भासते, आपल्या वडिलांच्या नावावरती निवडून देत असतात, पण पाच वर्षानंतर आपल्याला स्वतःला एक वेगळं स्वतःचे अस्तित्व निर्माण करावंच लागतं.
एका वेळेस लोक भावनिक मुद्द्यावरती आपल्याला मतं देतात, पण नंतर त्यांच्यासाठी जर आपण त्यांच्या सुखादुखात त्यांच्यासाठी जर आपण काम नाही केलं तर लोक तुमच्यावरती विश्वास ठेवणार नाही. हाच धडा घेऊन मी पाच वर्ष काम केले आणि आज लोकांचा उत्साह जो आहे तो खूप जास्त आहे.
नक्कीच साधारणपणे सकाळी सात वाजता निघाले. महावीर जयंती होती, त्यामुळे त्यानिमित्त एका मिरवणुकीमध्ये त्यांनी पदयात्रा मध्ये सहभाग सहभाग घेतला. त्याच पद्धतीनं पुढे येऊन त्यांनी कळव्यातल्या ज्या डोंगर डोंगर भागांमध्ये तिथे प्रचार रॅली, बाईक रॅली त्या ठिकाणी त्या त्यामध्ये त्यामध्ये देखील सहभागी झाले. आता पुढची वेळ जी आहे ती डॉक्टर असोसिएशनसोबत ठेवलेल्या एका बैठकीची आहे, एका मेळाव्याची आहे. डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे स्वतः डॉक्टर आहेत, त्यामुळे त्यांची एक एक हेल्थ विंग विशेष करून आहे जी लोकांना चोवीस तास सेवा देत असते. तर त्या सेवेच्या माध्यमातून जे डॉक्टर त्यांच्याशी संपर्कात आलेले आहेत त्यांना पुढे काय आपल्याला केलं पाहिजे, मतदारांपर्यंत कशा सुविधा पोचल्या पाहिजेत, या सगळ्याचा आढावा घेण्याकरता आणि डॉक्टरांना आणखीन काही सुविधा पाहिजेत का किंवा लोकांना सुविधा काय पाहिजेत या सगळ्या गोष्टीचा आढावा घेण्याकरता ती एक बैठक त्या ठिकाणी लावण्यात आलेली आहे.
झाली का तयारी डॉक्टरांची?
पुढे जाऊन त्यानंतर उल्हासनगरला त्या ठिकाणी पुन्हा प्रचार फेरी आणि बाईक रॅली ठेवलेली आहे आणि संध्याकाळी मेळावा, अशा पद्धतीनं एक संपूर्ण शेड्यूल जे आहे ते डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदेचं आहे.
हां, मी आता निघालो. मी पण जेवणार आहे. हां, जेवण ठेव. हा का, आम्ही लोक आहेत, पत्रकार पण आहेत. ठीक आहे. हो हो हो, आलो.
त्यामुळे आता जवळपास कळव्यापासून पंधरा किलोमीटर ते वीस किलोमीटर दूर कल्याण ठिकाणी जो डॉक्टरांचा त्या ठिकाणी मेळावा आहे, डॉक्टरांची ज्या ठिकाणी बैठक आहे त्या बैठकीमध्ये सामील होण्याकरता, सहभाग घेण्याकरता आम्ही निघालो आहोत डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्यासोबत.
चलो, मला बघ ना एक फोर्टी फाय मिनिट्स लागतील. हां, जेवण वगैरे ठेव, रेडी ठेव, सगळे आहेत बरोबर. हो हो हो.
आमचं सरकार आलं तर प्रत्येक घरात चोवीस तास वीज मोफत.
नेताजी, खोटं बोलल्यामुळे फुटला आहे घाम.
जेव्हा साधारण टॉवेल नीट नाही सुकवणार, लोक हसणार. घेऊन या वेल्सपन क्विक ड्राय टॉवेल. लवकर सुकतो, लवकर सुकवतो.
या सरकारनं आम्हाला लय चांगला दिवस दाखवलं. गेल्या पाच वर्षात आमच्या गावात एक पण आत्महत्या झालेली नाही.
शेतमाल, शेतमाल.
आमच्या शेतमालाला चांगला हमी भाव दिला आणि आमचं सगळं कर्ज माफ केलं.
Got it.
उफ.
बघितलं, हे सगळं असं चाललंय. भाजप सेना सरकारने जाहिरातबाजी करून गोरगरीब शेतकऱ्यांची क्रूर थट्टा केली आहे. खोटं बोला पण रेटून बोला, हाच मंत्र यांनी माथी मारलाय. पण मी म्हणतो, अख्ख्या देशाचा सत्यानाश करून मतं मागताना यांना लाज कशी वाटत नाही?